नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Yash Agro Lab या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण द्राक्ष बागेच्या भुरी ह्या विषयावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. बागायतदार मित्रांनो, द्राक्ष बागेला भुरी हा तसा फारसा त्रास न देणारा जरी रोग असला, डावणी इतपत किंवा करपा जंतुमाणूस इतपत जर तो त्रास देत जरी नसला, परंतु मण्याच्या देठावर जर भुरी आली तर ती मात्र शुगर भरण्यासाठी आणि माल फुगवणीसाठी ती अत्यंत धोकादायक ठरू शकते. ह्यासाठी मण्याच्या देठावर सुद्धा भुरी न येऊन देण्यासाठी जे नियोजन आहे ते विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा मित्रांनो, अगदी सुरुवातीपासूनच जर आपण कॉन्टॉप पासून कॉन्टॉप आणि कॅपटॉप जर प्लॉटच्या बरोबर अठरा किंवा एकोणीसाव्या दिवशी जर आपण स्प्रे दिला कॉन्टॉप आणि कॅपटॉपचा, हेक्झाकॉन्झॉल एक एम एल आणि त्याच्याबरोबर जर आपण कॅपटॉप घेतलं तर खूप चांगले रिझल्ट पुढे आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर बरोबर सहा ते दर सहा ते सात दिवसांनी भुरीचे जे वेगवेगळे वेगवेगळे मॉलिक्यूल आहेत, जास्तीत जास्त एक मॉलिक्यूल एकदाच द्राक्ष बागेत वापरण्याचा प्रयत्न करा भुरीसाठीचा. त्यानंतर सव्वीस ते सत्तावीस दिवसादरम्यान जर आपण सिस्टेन किंवा मायक्रोब्युटॅनिलचा जर आपण स्प्रे दिला तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. त्यानंतर पुन्हा बत्तीस आणि तेहतीस या सलग दोन दिवशी जर मेरेवान आणि ॲक्रेसिओ बी एस एफ कंपनीचा आहे, खूप चांगले प्रॉडक्ट आहेत, ते जर आपण स्प्रे दिले तर खूप चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात अशी घ्यायची की शंभर टक्के फ्लॉवरिंगमध्ये जर आपण शंभर टक्के कव्हरेज घेऊन जर भुरीचा चांगला मॉलिक्यूल जर दिला तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. मग त्यात आपण लुना दिला तरी चालेल किंवा निमिसिडिन, धानुकाचं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च आहे, खूप छान छान रिझल्ट्स आहेत. जर निमिसिडिन जर दिलं तरी सुद्धा आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळतात फ्लॉवरिंगमध्ये दिल्यानंतर. नंतर पूर्णिंग झाल्यानंतर बेचाळीस ते चव्वेचाळीस दिवसादरम्यान पुन्हा एकदा आपण भुरीसाठीचा जो मेरिऑन ॲक्रेसिव्ह जो आहे, मेरिऑन किंवा ॲक्रेसिव्ह जर दिलं तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. एक्सपोर्ट द्राक्ष बागायतदारांसाठी हेक्झा मायक्रोब्युटॅनिल हा एकच घटक शेवटपर्यंत काम करू शकतो. आपल्याला अत्यंत चांगलं महत्वाचं अस्त्र आपल्याकडे जे भुरीसाठी आहे ते म्हणजे सल्फर. सल्फरचं डस्टिंग घेणे, फ्लॉवरिंगमध्ये सुद्धा डस्टिंग घेणे आणि जमिनीवर सल्फर टाकणे आणि सल्फरचे जर स्प्रे घेतले तर अगदी सहा सात दिवसाचा फक्त रेसिड्यू आहे, त्याचं जर आपण सल्फरचं डस्टिंग घेतलं आणि सल्फरचे स्प्रे जरी घेतले तरी आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळतात. बागायतदार मित्रांनो, भुरीसाठीचं खूप मोठं काम करायचं नसलं तरी वेळेत काम भुरीसाठीचं करणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.
वेळेत जर आपण भुरीसाठी जर स्प्रे दिले तर खूप चांगले आपल्या मण्याच्या देठावर सुद्धा आपल्याला भुरी येत नाही. एवढी फक्त छोटीशी काळजी जरी आपण भुरीसाठी घेतली तरी आपल्याला चांगल्या दर्जाचा माल पिकवण्यासाठी मदत होते. बागायतदार मित्रांनो, ह्या भुरी या रोगाविषयी मी जे आपलं आता आपणाशी माहिती शेअर केली ती आपणास कमी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.